राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर, इंदौर मंडी तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज एकशे तीस कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मुंबई येथे सहासष्ट कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे कांदा विकला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल एकतीस हजार आठशे चव्वेचाळीस कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील बेस्ट क्वालिटीच्या कांद्याचे एक दोन लॉट तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत ते सॉरी दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर इंदौर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲस्ट्रा सुपर क्वालिटी कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विक्रीसाठी एकशे तेरा गाड्यांची आवक आज होती. आज मार्केटमध्ये भाव थोडेसे एक दोन रुपये कमी झालेले आहेत, कारण पाऊस असल्यामुळे कांद्याची विक्री हे दिल्लीतील आझादपूर मंडी येथे कमी झालेली आहे. आज ॲस्ट्रा सुपर क्वा क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे ती तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गुड क्वालिटी कांदा दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.